गेल्या तासिकेला पाहिला आपण की ढेबूचा जन्म ज्या घरात झाला, ज्या कुळात झाला, ज्या जातीत झाला, त्या समाजात, त्या विभागात ऋत प्रथा, रूढी, परंपरा, कमालीचे अज्ञानपण, अडाणीपण, अंधश्रद्धा, देवभोळेपणा, धर्मखुळेपणा, व्यसनाधीनता, त्यामुळे थोडीफार त्यामुळे हा समाज ग्रासलेला होता. विविध समस्या त्या ठिकाणी त्या गावातमध्ये होत्या. विधी, उत्सव, पूजा अर्चा, कोंबडे बकरे कापणे, दारू पिणे ह्या अशा प्रकारच्या रूढी या समाजामध्ये ठाण मांडून होत्या तेव्हा. आणि सोबतच गाडगेबाबांच्या घरी जे छोटीशी जमीन होती, थोडीशी झिंगराजींकडे शेतीवाडी होती, ती गेली. आणि मामा जे होते चंद्रभान मामा, त्यांच्या डोक्यावर खोट्या प्रतिष्ठेपायी विविध स्वरूपाचे आळा आणले गेले आणि कर्जाचा डोंगर त्यांच्यावर उभा झाला. आणि हे हे सगळं, ही सगळी परिस्थिती, हे समाज समाजातील सगळे हे वातावरण ढेबूजींनी लहानपणीच पाहिलं. मित्र, लोक म्हणतात की कोणतेही संस्कार किंवा कोणताही विचार लहानपणी डोक्यात जर रेंगाळला, एखाद्या प्रश्नाने आपल्या डोक्यात थैमान जर घातलं तर त्याचे पडसाद पुढील आयुष्यावर पडतात. तेव्हा ढेबूजीवर हे संस्कार लहानपणीच झाले. उघड्या डोळ्यांनी हे सर्व समाजातील जे काही अनिष्ट रूढी परंपरा आहे त्या सर्व त्यांनी पाहिल्या, नव्हे अनुभवल्या. आणि पुढे काय म्हणतात बघा की विविध बालपणापासून ढेबूच्या ढेबूने हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणून त्यांना कदाचित हा प्रश्न पडला असेल की हे असं कसं. पण पहा खाली पृष्ठ क्रमांक तीसवर हे माझ्या बोटाजवळ दिसते तुम्हाला खाली की असं कसं, हा त्याला पडलेला प्रश्न. मग हे असं कसं बा, तर ते पहा पुढे काय म्हणतात. ढेबूचा मित्र वंक्या, महारवाड्यातील हे पोर पण ढेबूचा जीवाभावाचा मित्र. वंक्या नावाचा एक महारवाड्यातील त्याचा मित्र होता आणि तो कसा होता, जीवाभावाचा मित्र होता. दोघांची जणू सायळच घात लागलेली. कुपात पल पकलं पिकलं कौट सापडलं, कुणी एकटा खाणार नाही. पा हे दोघं एवढे घट्ट मैत्री होती याची की हे एखादं काही फळ असेल ते कुपात पडलं असेल, कुपात म्हणजे कुपाट्यात पडला असेल, झुड झाडाझुडपात जर पडला असेल, ते पिकलेलं असेल, तर हे दोघंही एकमेकांसोबत मिळून मिसळून खायचे, वाटून खायचे, विभागून खायचे. पण एकटा मात्र कोणी खाणार नव्हता. कारण एखादा जर कौट सापडला असेल तर तो एकटा खाणार नाही. कौट पाहिला असेल तुम्ही, फिकट हिरव्या कलरचं असतं, पिकलं की खूप छान लागतं ते. कुणी एकटा खाणार नाही. तिथे चिंचा असो, बोरा असो, आंबे, पावसाळ्यात तोंडची जांभळं असो, पा पावसाळ्यात जांभळं येतात, हे जांभळं असो की चिंचा असो, बोरा असो, पण मात्र हे दोघंही मिळून मिसळून खायचे, एकटा मात्र कोणी खात नव्हता. एक दिवस काय झालं पहा, मग काही शिदोरी सोडतो, भाकर असते, चटणी असते, कधी नसते, कांदा असतो, कधी नसतो. हे पाहून ढेबू हळहळणार. मग हे भाजी घे, रायता तर तुला आवडतेच, हां हे घे, असं दोघे एकमेकात गुंतलेले. पहा, पण त्यांच्या ज्या वंक्याची जी शिदुरी आहे त्यात भाकर, पण कधी चटणी असते, कधी नसते, कधी कांदा असतो, कधी नसतो. पण मात्र ढेबूजी काय करणार, हळहळणार. मग ते काय म्हणतील, हे घे भाजी तुला, आणि तुला तर रायता आवडते लोणचं, हां लाय रायता तुला आवडते, हां हे घे तू खा. मग हे दोघे एकमेकात गुंतलेले. कसे गुंतलेले तर बघा, वासनेचे तेल वेल जसे दूर दूर खपखप वाढत जातात, एक दुसऱ्याला कवटाळीत वाढतात. वेगळे काढतो म्हटलं तर निघायचे नाहीत, तुटतात पण सुटत नाही. दोघांचंही तसं अतूट अनामिक नातं, त्याची गावभर चर्चा, त्याची गावभर चर्चा. कारण हे दोघंही एकमेकात एवढे गुंतलेले होते की जसं एखादं वेल तुम्ही शेतात पाहिला असेल, एखाद्या नदी ओढ्याच्या शेता शेताला लागून एखादा ओढा असेल, त्या ओढ्याच्या बाजूला एखादा वेल वाढतो, ते पाहिलं असेल तुम्ही, कधी दोरी विणल्यासारखी असते, दोरी कशी विणलेली असते पाहिलं का तुम्ही, एकमेकात गुंतलेली अशी. आणि तशी या दोघांची गट्टी होती, मैत्री होती. ते तुटतील पण सुटणार नाहीत, एकमेकांपासून वेगळे होणार नाही, अशी अतूट मैत्री या दोघांची होती. पहा, दोघांचंही अतूट अनामिक नातं होतं. आणि म्हणून लेखक म्हणतात पुढे पहा, ते त्या मैत्रीची गावभर चर्चा होती. पाण्यात काठी मारली तर पाणी वेगळे व्हायचे नाही, अशी त्यांची मैत्री. पण मायने सांगितलं होतं, कोणाच्या, ढेबूच्या मम्मीनं, आईनं सांगितलं होतं, मायने सांगितलं होतं की महार मांगात खेळत नको जाऊ, त्याच्या संग खातपीत नको जाऊ, बाट होते. ढेबूले बाटा गिटाचे काहीच वाटत नाही. एकदा वंक्याले तहान लागली, एकदा वंक्याले तहान लागते म्हणून ढेबू त्याच्या घरातील आठीतलं पाणी देतो. आणि तितक्यात काय होते, माय येते अन मग ढेबूचं बाखोटं धरून त्याच्या पाठीचा ढोल करणे सुरू करते. तुरवाटीचा चोप बडवणं सुरू आणि तोंडाचा पट्टाही तसा सुसाट. मसन्या वानाचा जात पाहत नाही, पात पाहत नाही, बाटोली माहीत आली असं म्हणून ढेबूचा समाचार घेते. पण त्याचं ढेबूच्या मनात मात्र असं कसं, हा प्रश्न घुसमत असतो. असे प्रश्न कोणालाही पडत नाही हो. हे असामान्य व्यक्तीचे माणसं असतात.
हे जात पात, देव धर्म, नवस सायास हे सगळं आपल्याला रूढीनं आज वडिलोपार्जित आपल्या घरात, प्रत्येक घरात घरात घुसलेलं आहे की हे जात मोठी, ते जात मोठी, हां आम्ही त्याच्यापेक्षा वरचस वरच वरचे उच्च, ते बाकी सगळे आमच्या खालचे, हे सगळं आपल्या रूढी परंपरेने दिलं. या समाज सुधारक लोकांनी ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या नसत्या, समाज सुधारण्याच्या गोष्टी केल्या नसत्या, तर तुम तुम्हा आम्हाला आज काय मिळालं असतं? काहीच नसतं मिळालं. या लोकांनी जर स्वतःपुरता विचार केला असता तर ते आठ दहा पिढ्या आरामशीर बसून त्यांनी खाल्लं असतं. त्यामध्ये विविध लोकांची नावं घेता येईल तुम्हाला समाज सुधारकांच्या सर्वच. जे काल परवाच्या दिवशी तीन तारखेला सावित्रीबाई फुले जयंती होती, त्या बाईने जर शेण गोटे धोंडे जर खाल्ले नसते तर आज हे सगळ्या स्त्रिया ज्या इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, पायलट आहे, प्रत्येक क्षेत्रात स्त्री आहे, त्या बाईनं काय गरज होती त्या बाईला लोकांच्या शिव्या, साडी खराब करायची, गोटे मारा मार खाय, गोट्याचा मार खायचा, शेण खायचं, काय गरज होती त्या बाईला? काय दिलं तुम्ही त्यांना? विना स्वार्थाशिवाय आपण कोणती गोष्ट करत नाही. आपल्याला कोणाकडून काही काम असेल तर दोन शब्द गोड बोलतो, त्याच्यानंतर आपल्याला ती मिळते. पण या बाईला काय मिळालं हो? फक्त आपण तीन जानेवारी त्यांची जयंती साजरी करतो, झालं. बाकी आज सहा पाच सहा तारीख आहे, काही घेणं नाही आपल्याला. पण त्या बाईमुळं आज या सर्व समाजामध्ये आपल्या सर्व भारतभर आज तुम्हाला हे सगळ्या बायका इकडे तिकडे फिरताना दिसतात. या सुंदर सुंदर साड्या घालतात, स्वतःला नटतात, पण कधी त्या बाईचं नाव सुद्धा ते तोंडात येत नाही. काय गरज होती त्यांना? डॉक्टर आंबेडकरांना काय गरज होती एवढं सगळं करायची? शिवाजी महाराजांना काय गरज होती एवढं सगळं करायची? राजाराम मोहन रायला काय गरज होती बाल बालविवाह प्रथा बंद करण्याची, सती प्रथा बंद करण्याची काय गरज होती त्यांना? हो द्यायचं असतं लहानपणी लग्न, जाऊ द्यायचं असतं सती. पण मात्र ते समाज सुधारक होते. हे असा विचार, हे जे म्हणतात ना हे कसं बा हे असं बाटवलं म्हणजे नेमकं काय, गाडगे बाबाला प्रश्न पडला. हे फक्त त्यांनाच पडते, असामान्य व्यक्तीला, बाकी या साध्या सुध्या लोकांना पडत नाही. बाटवलं म्हणजे नेमकं काय केलं तर पहा पुढे. माय एवढी काऊन भळकते? बाटोली म्हणजे काय? घागर फुटली, शिशी टिचली, ताटली च ताटली चपली हे आपल्याला कळते, पण थाली बाटली हे कसं काय नाही कळत? डोळ्याने दिसत नाही, मायले कसं दिसते, कसं कळते? आई आईने म्हटलं होतं ना की माई माय म्हणते की थाली बाटोली. थाली बाटोली म्हणजे काय? हे फुटलं, ते टिचलं, ते चपकलं हे आपल्याला कळते. थाली बाटोली म्हणजे कसं काय बा, मायले दिसते मले काऊन नाही दिसत? असं गाडगे बाबा स्वतः प्रश्न करतात.
स्वतःला प्रश्न करतात. मग ते तर म्हणतात मायले दिसते डोळ्यानं, मला कसं काय दिसत नाही बा? असे सारे प्रश्न ढेबूला पडतात. असे प्रश्न तुम्हा आम्हा सामान्य माणसांना पडत नाहीत. सामान्य माणूस प्रवाह प्रति रूढीवादी असतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेली एखादी रूढी तिचे तो पालन करत असतो. हा, आणि त्याचा त्याच्यात तो काय करतो, धन्यता मानतो. नाही बा, हे रूढीनं आपल्या वडिलोपार्जित आपली रूढी परंपरा आहे, ते चालत आलेली आहे, मग चालू द्या तसंच. पण मात्र हे या अशा लोकांना ते स्वस्थ बसवत नाही. विविध विचारांच्या थैमान त्यांच्या डोक्यात घाल चालू असतं. कोंबडे बकरे का कापतात, देवीला नवस का करतात, खरंच देव आहे की नाही, हे प्रश्न किंवा त्याविषयीचा संशय त्यांच्या मनात कधीच येत नाही. आपल्यासारख्या लोकांच्या मनात असे प्रश्न कधी येत नाही. येते का नाही? आजही नवस, साया, उपास तापास दुनिया भरायचे. हा, उपास तापास जास्त केले डॉक्टर सांगते ॲसिडिटी झाली. कोणता डॉक्टर करते उपास मला दाखवा. कोणती डॉक्टरीन बाई उपास करते मला सांगा, एक तरी दाखवा मला कोणती डॉक्टरीन बाई. उलट ती डॉक्टरीन बाई तुम्हाला सांगेल उपास तापास करू नका. ते कोण्या जाती धर्माची असो हो, कोणताच डॉक्टर उपास तापास करत नाही. एक तरी दाखवा मला, एक तरी. यवत बाकी सोडा, यवतमाळचा दाखवा मला कोणी कोणता डॉक्टर आहे तो. एकही डॉक्टर, त्याची बायको, त्याचे लेकरं कोणतेच उपास तापास करत नाही. हेच तुम्ही आम्ही. पण हे खरंच देव आहे का? म्हणून खरंच हे कोंबडे बकरे कापून देवाला देवाला नवस पूर्ण होतो का? खरंच हे कोंबडे बकरे कापून आपल्याला देव प्रसन्न होतो का? नाही कापला तर देव आपल्याला रागवतो का? असे प्रश्न आपल्याला कधीच पडत नाही. कारण पडत का नाही? कारण आपण काय म्हणतो, या रूढीवादी विचारांना आपण चिटकून असतो गोचिडासारखे. मग ते पण म्हणतात, कारण तो व्यक्त कारण याविषयी संशय मनात कधीच येत नाही. कारण तो व्यक्त केला तर समाजाच्या, लोकांच्या रूढीच्या मान्यतेविरुद्ध ठरतो. असे जर आपण विचार केले तर काय, समाजाच्या, लोकांच्या आणि आपल्या रूढी परंपरेच्या ते मान्यतेविरुद्ध होते. मग मग समाज त्यावर उलटतो, त्याला तोंड देण्याची आपल्यात कुवत, धैर्य, धाडस त्यात नसते या लोकांमध्ये. मग याला तोंड देण्यासाठी आपल्या धाडस नस धाडस नसते, आपल्यात हिंमत नसते, कुवत नसते. म्हणून तो मूकपणे इतरांप्रमाणे सारे पाहून त्या कळपात सामील होतो. जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, चाल द्या, आलेल्या हे प्रथा जुन्या परंपरा आहे आपल्या आपल्या बापदादांनी तयार केलेल्या, म्हणून कशाला फालतू. तर त्याला विरोध केल्यामुळे चिडलेल्या संतापलेल्या समाजाला तोंड देण्याची, त्यांच्यासोबत दोन हात करण्याची ज्याची कुवत असते ना, तोच अशा परंपरांना, गोष्टींना विरोध करू शकतो. आणि ती ताकद, ते धैर्य, ती हिंमत, हे त्यांना तोंड देण्याची ताकद या माणसामध्ये होती. कोणा कुण्या संत गाडगेबाबा ढेबूमध्ये होती. म्हणून तो सामान्य वेगळा असामान्य पुरुष ठरतो. आणि तोच काय होतो, गाडगेबाबा तसे होते. हा पहा, अशा प्रकारे आपण हा पाठ इथपर्यंत पाहिला. पुढील तासिकेत आपण पुढचा पाठ पाहूया.